महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री झाल्यानंतर सुनेत्रा पवार यांची बीड जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी निवड झाली आहे. त्यामुळे बीड जिल्ह्यातील विकासाच्या बाबतीत राज्याचे माजी उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी जे बीडकरांना स्वप्न दाखवलं होतं ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता सुनेत्राताई त्यांनी प्रयत्न करावेत अशा अपेक्षा बीडकरांनी व्यक्त केल्या.
प्रथम आदरणीय बीडचे पालकमंत्री अजितदादा पवार यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि आज ज्या ताईला पालकमंत्री म्हणून बीडचे डिक्लेरेशन झाले आहे, तर जे अजितदादाचे जे स्वप्न होते पूर्ण बीडचं विकास पूर्ण करायचा, विकासासाठी मोठं ध्येय अजितदादा तयार केलं होतं बीडचा, त्याच्यासाठी ताई ते स्वप्न पूर्ण करतील ही आमची पूर्ण करून beedkar ह्या नात्याने आमची अपेक्षा आहे त्यांच्याकडून खूप मोठी.
जर ते आता त्यांच्या दादाच्या जागेवरती आले तर चांगली गोष्ट आहे. आणि दादांनी जे जे शब्द दिले होते बीडकरांना त्यांनी जर ते पूर्ण केले ते पालकमंत्री या नात्याने, तर त्यांना हे बीडकराच्या वतीने ती श्रद्धांजली ठरेल आणि दादाच्या आत्म्याला शांती भेटेल अशी मला वाटतं.
पहिलं तर तुम्हाला हेच सांगतो की अजितदादा हे आपल्यातून निघून गेलेत ही कुठंतरी ही गोष्ट मनाला पटतच नाही. आणि अजित पवार सारखी व्यक्ती ह्या महाराष्ट्राला सोडून जाणं, देशाला सोडून जाणं ही खूप मोठी महाराष्ट्राचं हानी करणारी गोष्ट आहे. कारण अजित पवार ही अशी व्यक्ती होती विकासाच्या बाबतीत की जे बोलणार ते करणार, करणारा माणूस आणि कामाचा माणूस म्हणून त्यांची ओळख होती. आणि आज त्यांच्या जागेवर त्यांच्याच मिसेस सुनेत्रा वहिनी यांना बीड जिल्ह्याचं पालकमंत्री दिलं आहे. तर आमची एवढीच अपेक्षा आहे त्यांच्याकडनं की जे दादांनी बीड जिल्ह्याला स्वप्न दाखवलेलं आहे, एअरपोर्ट म्हणा, MIDC म्हणा, कंपन्या म्हणा, किंवा जी बारामतीसारखं बीड करणार होते ते आज सुनेत्राताईच्या माध्यमातून होईल हीच अपेक्षा करतो.
बीडचं पालकमंत्रीपद केलं आहे. पालकमंत्रीपद कुणाला द्यावा का कुणाला नाही त्यांच्या पक्षाचा प्रश्न आहे. तरी पण अजितदादा पवार सारख्या उपमुख्यमंत्री नेते हे आमचे बीडचे पालकमंत्री होते. त्यांनी बीडकरांना जे स्वप्न दाखवलं होतं की बीडची बारामती करू, तर तेच स्वप्न ताईकून पूर्ण व्हावं अशी बीडकरांची अपेक्षा राहील.